हा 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 हा, स्टँडवर थांबा की. हा, या लागल्यास मग काय तर फ्रीजमध्ये बासुंदी आहे, काय तर गोड गोड धोड चपाती बिपाती कर.
आणि सकाळी भाजी केल्या ती द्या त्यांना खायला.
जाणत नाही. माझ्या आईला चटणी भाकर आणि ह्याच्या आईला मटण, ह्याच्या बाण हे कलतं धंदा. माझं मी जाणतो. 500 रुपये दारूच कोण येतो.
रुको जरा, सबर करो.
हा, बोला की आई. बर बर बर, या की या की. बर, मी न्यायला येतो येतो येतो. हा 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 हा, स्टँडवर थांबा की. आलो आलो आलोच. हा हा हा, या या. हा, अगं आई या लागल्यास मग काय तर फ्रीजमध्ये बासुंदी आहे, काय तर गोड गोड धोड चपाती बिपाती कर.
हं.
मी काय तर आणि काय तर गोडधोड घेऊन येतो.
ते रात्रीचे चपाती आहे आणि सकाळी भाजी केल्या ती द्या त्यांना खायला. आई आला म्हणजे काय काय मंत्री यायला लागल्या तुम्ही सांगा लागलाय.
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
अगं तसं म्हणाय नसतंय.
तसं काय म्हणायचं नसते.
ते आपल्या आशेने या लागल्यात, आपले मुलं आहेत म्हणून इकडे.
अहो अशानं ठीक आहे की मग त्यांनी या लागल्यात मग काय त्यांना चपाती बासुंदी पुरी करायला लागता काय म्हणा. काय नाही, भाजी आणि चपाती आहे तीच द्या त्यांना.
अगं असं कुठं असतंय वी? ते किती दिवसात आपल्या घरी या लागले, त्यांचं काय आहे का नाही तू लागल्यास असं सांगायला?
असं कुठं असते म्हणजे?
हा.
अहो तसं नसते, हाय की मग स्वयंपाक नंतर बघूया की, काय लगेच आताच करायचं होय? पुरी भाजी आणि हे श्रीखंड आणि आम्रखंड. हा.
ठीक आहे, मी फोन लावून विचारतो.
काय विचारताय आता? परत म्हणायला पाहिजे, परत म्हणायला पाहिजे तिनं काय तर बोलली असं म्हणून यानं लेकानं फोन लावले म्हणून.
विचारतो कुठं आहेस.
फोन लावून काय विचारायचं, येऊ देत की त्यांनी, मग हाय ती चपाती आणि भाजी देतो की, तेल चटणी तर देत नाही ना तुमच्या आईला.
थांब जरा, मम्मीचा फोन यायला लागला.
काय या लागलाय?
हॅलो, हा मम्मी बोला की. हा हा, थांबा, मी न्यायला येतो तुम्हाला स्टँडवर. हा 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 हा.
तुमच्या आईला मम्मी का म्हणा लागलाय तुम्ही?
अगं माझी आई नाही, तुझी मम्मी या लागली आणि तिच्यासाठी म्हणायला लागलोय. तुझं लय झालं की.
असू दे असू दे, बरं राहू दे ती पुरी आणि श्रीखंड कशाला, मटण आणा जाऊ 1 किलो मटण जाऊ दे.
मटण आणा, कुठलं आणा?
आणा की हो.
हा जाण जाते, हाय ती शेळ बा पाक दे खायला म्हातारीला.
अहो नाही, लय दिवस या लागले, लय दिवसांनी या लागल्या.
हा लय नाही, हाय तीच द्याच.
नको नको.
नाही नाही, तीच द्याच.
अहो तू मग मी 500 रुपये देतो की.
तीच द्याच. 500 कुठलं नाही नाही काय नाही, हाय तीच शेळी चपाती आणि ती भाजी द्याच.
अहो नाही, ती शेळीचं भाजी तिला आवडत नाही.
ती शेळ आंबरखंड पण द्यायचं नाही अजिबात.
अहो तिला भाजी, अहो असू दे की.
असू दे. चालत नाही, हाय तीच द्याच.
आज थांब रे.
अच्छी बात कही आप.
अहो तुम्हाला पैसे देतो की मी 500 रुपये देतो की. अहो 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 आमच्या मम्मीला श्रीखंड बासुंदी आवडत नाही, तिला मटण आवडते, मटण.
नको, ठेव तुझ्या पशीच 500 रुपये. हा, मटण आवडतंय.
अहो अहो खरंच की, असं करू नका हो. थांबा की मी तुम्हाला पैसे देतो की, 500 रुपये देतो, त्यातनं 1 किलो मटण आणा आणि तुम्हाला क्वार्टर आणा, क्वार्टर.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अहो असं करू नका, चल.
नको तुझं पैसे.
अहो मी देतो तुम्हाला, तुम्हाला देतो की मी पैसे, असं करू नका.
नको नको, नाही नाही, नको तर सोड, नको.
अहो ऐका की, ऐका की, अहो थांबा की, थांबा थांबा, इथं मी पैसे देतो, थांबा.
नाही नाही, नको मला. नाही नाही, नको मला पैसे.
अहो थांबा की, हे घ्या, हे घ्या 500 रुपये घ्या.
नको नको,
हो असं करू नका, हे घ्या.
कशाला ठेव तुझं पैसे तुझ्या पैसे.
अहो हे घ्या की, असं करू नका. हो का, हो का, हो का, 500 घ्या.
नको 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 नको.
ऐका ऐका की, हो का, 1 किलो मटण आणा, ऐका, 1 किलो मटण आणा आणि राहिलेलं क्वार्टर आणा तुम्हाला, तुम्हाला क्वार्टर असं ते क्वार्टर आणा.
बघ क्वार्टर
हां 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 हां, पण चांगलं बोकडाच घेऊन या मटण. काय ऐकला काय?
500 रुपये बाण 700 रुपये किलो आहे बोकडाचं मटण. 500 रुपये दिले तीस, अजून 200 दे.
अहो मटण अर्धा किलो मटण आणा, बोल राहू दे, अर्धा अर्धा राहिलेले पैसे तुम्ही.
अर्धा किलो 350,
अहो
250 रुपयाला क्वार्टर आहे.
नाही की हो, 350च अर्धा किलो मटण आणा आणि राहिलेले पैसे तुम्हाला घ्या.
150, 700 रुपये, 350 रुपये अर्धा किलो झालं, 150 रुपयाला क्वार्टर येत नाही.
अहो 150ला काय क्वार्टर येत नाही, आमचा बा 50 रुपये हातबट्टी पितय की, तुम्हाला 150 रुपये मध्ये बिअर येणं झाले
अजून 100 रुपये. तुझा बाप येत असेल, चेतन गायकवाड येत नाही.
काय? चेतन गायकवाड जा मटण घेऊन या, आमची मम्मी येईल आणि मम्मीला घेऊन या येताना.
जा 100 रुपये घेऊन, 100 रुपये घेऊन ये लवकर, दे लवकर.
नाही पैसे नाही तेवढंच आहे. अहो जावा की, तुम्हाला हकलायला लागते का? जावा घेऊन या. काय बाबा आहे बाई, सारखं सारखं सांगायला लागते.
अच्छा, रिमिक्स आइटम है ये।
चला आज आई या लागल्या, मम्मी या लागल्या, तयारी करूया. आज मम्मी या लागल्या चांगलं. मला वाटलं की म्हातारी या लागल्या, ते म्हातारीचं नाव घेतलं की माझं तर डोकंच फिरलं. म्हणलं कशाला आता येत्या, काय येत्या कोणास ठाऊक. कळालं मम्मी या लागल्या बरं. आता तिला 2-3 महिने राहिल्याशिवाय ना सोडतच ना. आता चांगलं चांगलं की नाही 2 महिने तिला चांगलं चांगलं करून घालतो. आता या बाबाची किरकिर असतेच. आता माझ्या आईला ना मला वाटलं ती म्हातारी या लागल्या, ती आली की कीर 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 चालूच करणार. ते सासू आहे का माझे दुश्मन आहे कोणास ठाऊक. हे असंच काय ठेवलं, ते तसंच काय ठेवलं, हे असंच काय केलं, ते तसंच काय केलं. बाई मला तर थोडं टेन्शनच आलं. बरं झालं मम्मी यायला लागल्या. आता मम्मीला काय तर चांगलं चांगलं करून कर. यांनी मटण आणलं नाही, चांगलं मटणाचा रस्सा कडक करता असलं वडायला लावते ना मम्मीला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
जाऊ दे, 500 मिळालेत. आपण मटणच आणत नाही. माझ्या आईला चटणी भाकर आणि ह्याच्या आईला मटण. ह्याच्या बाण हे कलतं धंदा. माझं मी
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जाणतो, 500 रुपये दारूच पिऊन येतो, जातोच.
Patience is waning.
No, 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 no.